या विभागाचे शिवसेनेचे विभाग प्रमुख महेंद्र शेठ झापडेकर, माझ्या मतदारसंघाच्या महिला आघाडीच्या प्रमुख विनयाताई गावडे, आमच्या रिक्षा संघटनेचे रिक्षा सेनेचे पदाधिकारी अविनाश कदम, व्यासपीठावर उपस्थित असलेले सरपंच, उपसरपंच, आमचे उपतालुका प्रमुख शेखर घोसाळे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून मी उपस्थित आहे. पण या अंगणवाडीच्या मंजुरीची पार्श्वभूमी आता विनयाताईंनी देखील सांगितली, इथल्या सगळ्याच ग्रामस्थांनी सांगितली. ज्यांनी ज्यांनी ही अंगणवाडी मंजूर होण्यासाठी प्रयत्न केले त्यांचं मनपूर्वक मी कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन देखील करतो आणि माझे सहकारी म्हणून त्यांना धन्यवाद एवढ्यासाठीच देतो की या गावातली, या तालुक्यातली पुढची पिढी सक्षम होण्यासाठी, त्यांना शिक्षण चांगलं मिळण्यासाठी आज या अंगणवाडीची निर्मिती होते आणि या निर्मितीचे सगळे श्रेय माझ्या शिवसेनेच्या इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आहे आणि म्हणून त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. एक महत्त्वाची गोष्ट आज विकास कामाच्या निमित्तानं इथल्या सगळ्या ग्रामस्थांना सांगितली पाहिजे की इथे येत असताना आपली जी एक प्रलंबित मागणी आहे ती दत्त मंदिराच्या समोरचा पूल आपल्याकडे झाला पाहिजे अशी आपल्या सगळ्यांची मागणी होती आणि शिवसेनेच्या वतीनं आमदार म्हणून त्याला 1 कोटी 25 लाख रुपये मंजूर करून आज मी तुमच्या गावामध्ये पाऊल टाकलेलं आहे.
काय रे?
बंडेशेठ, आपण शिवसेनेच्या मार्फत विकास कामं करतोय.
कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात.
विकास कामं करत असताना अनंत अडचणी येत आहेत, त्याच्यावर मात करून देखील आपण लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. पण काही लोक आपण केलेल्या विकास कामावरनच येऊन आपल्यावर टीका करतात. मला त्यांना देखील मनापासून सांगितलं पाहिजे की आज शिवसेनेच्या आमदाराची एका वाडीची सभा केवढी मोठी असते हे जर त्यांनी बघितलं तर ते जे काय बोलतात किंवा टीका करतात त्याच्यातनं त्यांचे डोळे उघडतील असं माझं मत आहे. शेवटी विकास कामं करून लोकांची आम्ही मनं जिंकलेली आहेत. विकास कामं करून लोकांच्या दारामध्ये आम्ही मतं मागायला जातो. कुठेही दादागिरी करून किंवा 4, 5, 10 गाड्या आणून दादागिरी करणार आहे असं दाखवून आम्ही कोणाकडे मतं मागत नाही. ही शिवसेनेची खासियत असल्यामुळं एका छोट्याशा वाडीमध्ये आजचा कार्यक्रम आहे, पण या कार्यक्रमाला देखील 350-400 लोक उपस्थित आहेत. हे आमचं शिवसेनेचं कर्तृत्व आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आज एका गावामध्ये 3-4 भूमिपूजन आपण करणार आहोत, काही उद्घाटन देखील करणार आहोत.
कार्यक्रमात आहे सोमेश्वर.
हे झाल्यानंतर मी वेसुर्ल्याला जाणार आहे, बौद्धवाडीचा देखील कार्यक्रम आहे, मुस्लिम मोहल्ल्याचा देखील कार्यक्रम आहे.
आणि मला सांगताना आनंद होतो की आपण एका समाजापुरतं एका धर्मापुरतं विकासाचं काम केलं नाही, तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातनं या गावातला मुस्लिम मोहल्ला देखील सुधारला पाहिजे. तिथल्या देखील महिला भगिनींची अनेक वर्षाची मागणी होती की त्यांच्या परिसरातली गटाराची लाईन झाली पाहिजे आणि त्याला देखील 8 लाख रुपये मंजूर करून त्याचं भूमिपूजन आज आपण सगळी मंडळी करणार आहोत. या गावामध्ये ग्रामपंचायतीपासून ह्या पुलापर्यंत जी जी काही विकास कामं झाली ही सगळी शिवसेनेच्या माध्यमातून झालेली आहेत. आज आपल्या पायाखालचा झालेला रस्ता जो हायवे सारखा गुळगुळीत झालेला आहे हा देखील मुख्यमंत्री सडकमधनं झालाय, तो देखील या शासनामधनं झालाय आणि शिवसेनेचा आमदार म्हणून तो मंजूर करण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालंय. आणि या सगळ्याचा विचार जर आपण केला तर एका छोट्याशा गावामध्ये आपण किती विकासाची कामं करतो, ही विकासाची आकडेवारी जर आपण काढली तर कोट्यवधी रुपयाचा खर्च आपण एका गावामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून करतो. आणि हे सगळं श्रेय कोणाला जातं तर त्याचं सगळं श्रेय शिवसेनेचा आमदार म्हणून मला जरी येत असलं तरी तालुका प्रमुख बंड्याशेठ साळवी असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख बाबूशेठ माप असतील, त्यांच्या हाताखाली काम करणारे विभाग प्रमुख असतील, तालुका प्रमुख शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील, हे सगळे मंडळी या कामांचा पाठपुरावा करतात, माझ्याकडे ती कामं आणतात आणि त्याच्यातनंच या कामाला मंजुरी मिळते आणि आपली विकासाची कामं होतात. इथले सरपंच देखील नवीन आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने सरपंच देखील आमचे काम करतायत. पण सरपंचांना देखील मला एक विनंती करायची आहे. आता विकास कामं 4.5 वर्ष आपण दिलेली आहेत, आता पुढचे जे 6 महिने आहेत हे आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचे आहेत. 2-3 महिन्यांना लोकसभेची निवडणूक येणार आहे, त्याच्यानंतर आमदारकीची निवडणूक येणार आहे. जर शिवसेनेनं खऱ्या अर्थानं या गावामध्ये विकासाची कामं केली असतील तर या गावानं देखील एक गठ्ठा शिवसेनेच्या मागे उभं राहण्याची भूमिका घेतली पाहिजे. हे आजपासून लोकांमध्ये, महिला भगिनींमध्ये आणि तरुणांमध्ये आपण सगळ्यांनी मिळून रुजवलं पाहिजे. आज महिला भगिनी देखील फार मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
हॅलो.
आपण शिवसेनेवर विश्वास टाकलाय, लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांवर विश्वास टाकलाय, पण रस्त्यापुरतं मर्यादित काम महिलांसाठी आम्ही केलं नाही.
हॅलो. हां, बोला.
तर मी आवर्जून सांगतो की या महाराष्ट्रातलं पहिलं महिलांसाठीचं जे रुग्णालय आहे ते जर कुठे होत असेल तर ते माझ्या मतदारसंघात रत्नागिरीला होतंय आणि ते फक्त महिलांसाठी होतंय.
हां, बोला बोला, ऐकते, बोला. हो. तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण? तुम्ही दोघे बोलत आहे.
मग महिलांसाठी रुग्णालय का करायचं याचा विचार देखील आम्ही सगळ्यांनी मिळून केला. ज्या ठिकाणी महिला गावामध्ये काम करतायत, पारंपरिकरित्या आपले संस्कार जोपासतायत, ते जर PHC सेंटरला गेले किंवा दवाखान्यामध्ये गेले आणि पुरुष डॉक्टर जर समोर असेल तर आजही आमची भगिनी आजार झाला तरी चालेल पण आपला आजार पुरुष डॉक्टरला सांगायचा नाही अशा भावनेनं तिथं जाते आणि परत घरी येते. मग तिचं देखील आरोग्य सुदृढ असलं पाहिजे, तिला देखील आरोग्याच्या सुविधा असल्या पाहिजेत. म्हणून महाराष्ट्रातलं पहिलं महिलांसाठी महिलांनी चालवलेलं हॉस्पिटल जर कुठं होणार असेल तर ते रत्नागिरीमध्ये होतंय, जेणेकरून तिथले शिपायाची जी पोस्ट आहे ती देखील महिला भगिनीची असेल. आणि तिथे आमच्या हॉस्पिटलला जसे डीन आहेत सिव्हिल हॉस्पिटलला देवकर म्हणून काम करतायत, ती पोस्ट देखील ते अधिकारी देखील आमची महिला भगिनीच असेल, ही त्या पूर्ण रुग्णालयाची संकल्पना आहे आणि तीच संकल्पना घेऊन महिलांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी शिवसेना काम करते. आपल्याला किती जणांना वाचलंय, किती जणांनी बघितलंय मला माहीत नाही, पण जागतिक स्तरावर संघटनांचा एक सर्वे झाला होता. मी एवढ्यासाठीच सगळ्या मंडळीला सांगतो या उद्घाटनाच्या निमित्तानं की जागतिक स्तरावर आरोग्यासाठी कुठची संघटना काम करते, कुठचा पक्ष काम करतो, हे जगाच्या स्तरावर सर्वे झाला होता 6 ते 7 वर्षापूर्वी. आणि बंड्याशेठ आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की जगाच्या स्तरावर, जागतिक स्तरावर शिवसेना ही एक नंबरला ठरली, जी महिलांसाठी काम करते, पुरुषांसाठी काम करते आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी प्रयत्न करते. ही जगातली जर मोठी संघटना कोण असेल तर ती शिवसेना होती. त्याच्यामुळे शिवसेनेची नाळ ही लोकांशी जोडलेली आहे, शिवसेनेची नाळ ही तरुणांशी जोडलेली आहे. या आमच्या बालमित्रांचं देखील भलं व्हावं, त्यांना देखील शिक्षण चांगलं मिळावं म्हणूनच आजच्या अंगणवाडीचं आपण उद्घाटन केलं आणि अंगणवाडी आपण मंजूर केली. पण मला देखील शिक्षकांना एक सूचना वजा विनंती अशी करायची आहे की आपण शहराच्या लगत राहतो. मला या शाळेचा पट किती आहे माहीत नाही, किती आहे?
हॅलो.
35 पट आहे. आज जिल्ह्यावरचं, कोकणावरचं संकट हे फार मोठं आहे की पटसंख्या कमी झाल्यामुळे शाळा बंद होत आहे. जिल्ह्यातल्या 50 शाळा किमान जिल्हा परिषदेमध्ये बाबूशेठ आहेत, आमच्या देवयानी ताई आहेत, पण मी जी आकडेवारी काढली 50 शाळा या 10 मुलांच्या असल्यामुळे त्या बंद होणार आहेत, त्याच्यापेक्षा खालच्या पटसंख्येच्या शाळा बंद होणार आहेत. आणि म्हणून ही पटसंख्या ही जर रत्नागिरीला जायची नसेल तर शिक्षकांनी देखील रत्नागिरीच्या तोडीचं शिक्षण माझ्या ग्रामीण भागामध्ये दिलं पाहिजे. आणि मला सुदैवानं सांगावंसं वाटतं की आमचे शिक्षक देखील प्रामाणिकपणानं रत्नागिरीपेक्षा किंवा शहरापेक्षा दर्जेदार शिक्षण देण्याचं काम आमच्या ग्रामीण भागातनं करतायत. पटसंख्येचा विषय झाला, शिक्षकांचे देखील अनेक विषय आहेत. मला बाबू शेठना आणि देवयानी जावडेकरना एक विनंती करायची आहे की शिक्षकांची अशैक्षणिक कामं जी आहेत ही आता द्यायची की नाही, ही सगळी जबाबदारी आता जिल्हा परिषदेवर महाराष्ट्र शासनानं सोपवलेली आहे. मला असं वाटतं की शिक्षकांवर अशैक्षणिक कामं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बरीचशी कमी आहेत, पण महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर एखाद्या शिक्षकावर किंवा शिक्षिकेवर जे काही शासनाचं पहिलं काम येईल तो सर्वे करण्याचं काम हे शिक्षकांना दिलं जातं.
हॅलो.
पण रत्नागिरी जिल्हा परिषदेने देखील हे महाराष्ट्राला करून दाखवलं पाहिजे की आमच्या जिल्हा परिषदेचे शिक्षक किंवा शिक्षिका फक्त शिकवण्याचं काम करतात, कुठचंही अशैक्षणिक काम करत नाही आणि आम्ही अशैक्षणिक काम त्या शिक्षकांना देत नाही.
हॅलो. उद्या उद्या सकाळी 11 वाजता मीटिंग आहे, उद्या सकाळी. हो, उद्या सकाळी 11 वाजता.
हा देखील एक चांगला संदेश महाराष्ट्राच्या स्तरावर शिक्षकांमध्ये जाण्यासाठी आमच्या जिल्हा परिषद सदस्यांनी दोन्ही प्रयत्न केले पाहिजेत, जेणेकरून शिक्षक जर शाळेमध्ये थांबले तरच ही भावी पिढी, पुढची पिढी ही अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं सगळ्यांचं नेतृत्व करू शकते आणि शिक्षणाच्या दृष्टीनं फार मोठ्या पदांवर जाऊन बसू शकते.
एक आपल्या सगळ्यांना पालकांना देखील मला सूचना करायची आहे की आज मी तालुक्याचा आमदार म्हणून 3 वेळा निवडून आलो, राज्याचा मंत्री होतो, आज कॅबिनेट दर्जाचं म्हाडाचं पद माझ्याकडे आहे. पण माझी अडचण काय बंडाशेठ, माझी अडचण अशी आहे की ज्यावेळी सगळे IAS officer माझ्यासमोर येऊन बसतात आणि इंग्लिश बोलतात तर माझी अडचण होते की आपण इंग्लिश बोलायचं की नाही. म्हणजे मला इंग्लिश येत नाही अशातला भाग नाही, पण ग्रामीण भागाच्या शाळेमध्ये शिकल्यामुळं कुठंतरी माझ्या मनामध्ये न्यूनगंड आहे की माझं इंग्लिश ऐकण्यामुळं आमच्या IAS ऑफिसरचं इंग्लिश बिघडेल की काय, म्हणून मी ते इंग्लिश बोलण्याच्या फंदातच पडत नाही, मी डायरेक्ट हिंदीवरच येतो. टाळ्या कसल्या वाजवत आहे? इंग्लिश आमदाराला चांगलं बोलता येत नाही हे टाळ्या वाजवण्यासारखं नाही आहे. पण माझी शिक्षकांना एक विनंती आहे की माझ्या सोमेश्वर ग्रामपंचायतीच्या हद्दीतली देखील पहिली ते पाचवीच्या वर्गातली मुलं ही इंग्रजी माध्यमांच्या शाळांपेक्षा चांगलं इंग्लिश बोलतात, हे जर आपल्याला करून दाखवायचं असेल तर जिल्हा परिषदेने ही चळवळ सुरू केली पाहिजे. पहिली ते पाचवी आज इंग्रजी आहे, इंग्रजी आमची मुलं शिकतायत, हे सगळं मला मान्य आहे. पण इंग्रजी शिकत असताना जर कॉन्व्हेंटचा विद्यार्थी आपल्या मुलांच्या समोर आला तर अक्षरशः पळावं लागतं, हे मी देखील बघितलेलं आहे. आणि म्हणून दर्जा सुधारायचा म्हणजे काय करायचं, तर बाबूशेठ मला आपल्याला एक सूचना करायची आहे की या जनरल बॉडीला एक पायलट प्रोजेक्ट म्हणून आपण रत्नागिरी तालुक्यामध्ये राबवू आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये जर यशस्वी झाला तर पूर्ण जिल्ह्यामध्ये नेऊ. आपण या छोट्या छोट्या मुलांना, मी अनेक वर्षे सत्ताधाऱ्यांना सांगतोय जिल्हा परिषदेतल्या किंवा पंचायत समितीतल्या, पण कोण त्याच्याकडे लक्ष देत नाही. अशी एक चळवळ आपण निर्माण करूया की माझ्या पहिली त्या पाचवीतल्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं इंग्रजी शिकवण्याचं काम जर जिल्हा परिषदेने केलं तर मला खात्री आहे की माझ्या तालुक्यातला माणूस देखील जिल्हाधिकारी म्हणून रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बसेल. यासाठी ही चळवळ करणं अतिशय महत्त्वाची आहे, जेणेकरून पाचवीतल्या विद्यार्थ्याला देखील अतिशय चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलता आलं पाहिजे. मग मी काय करतो सोयीस्कर, तशी वेळ मुलांवर येऊ नये. मी जरी इंजिनियर असलो, मला जरी इंग्रजी कळत असलं तरी मला असं वाटतं की माझ्या इंग्रजीमुळं, बोलण्यामुळं त्या इंग्रजीमध्ये काहीतरी चुका असतील आणि माझ्या समोरच्या IAS ऑफिसरना कळतील, हे कुठेतरी मनामध्ये असतं. पण इंग्रजी आपल्याला येत नाही अशातला भाग नाही. आज जरी मला 10 मिनिटं इंग्रजी बोलायला सांगितलं तरी बाबूशेठ आपण बोलू शकतो. पण आपण काय करतो, आपण मराठीत पहिला विचार करतो आणि मग इंग्लिशमध्ये बोलतो. ही इंग्रजी मीडियमच्या मुलांची व्यवस्था आहे. तर ज्यावेळी इंग्रजीमध्ये विचार करून या इंग्रजीमधनं बोलू त्यावेळी बाकीच्यांपेक्षा चांगलं इंग्रजी आम्ही बोलू शकतो, हे देखील आपण बाकीच्यांना दाखवून देऊ शकतो. आणि म्हणून या जनरल बॉडीमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये बाबूशेठना देखील विनंती करायची आहे मला, बाबूशेठ मयेकरना, की ठीक आहे, जिल्हा परिषदेची जनरल बॉडी होईल तेव्हा होईल, पण या पंचायत समितीच्या तुमच्या मासिक सभेमध्ये आपण असा निर्णय घ्यावा की जिल्हा परिषद गटवाईज पहिल्या 8 ते 10 शाळा आपण निवडाव्यात आणि त्या शाळांमध्ये इंग्लिश स्पीकिंगचे कोर्स तुम्ही सुरू करावेत, जेणेकरून माझ्या तळागाळातला ग्रामीण भागातला मुलगा देखील किंवा मुलगी देखील, विद्यार्थिनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीने इंग्लिश बोलू शकते, हे आपल्याला महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे. आणि आपण कशासाठी केलं पाहिजे, तर पालकांची इच्छा असते. मी एक इंग्रजी माध्यमाची शाळा चालवतो पालीमध्ये, सोमेश्वर सारखंच पाली हे गाव आहे, पण पाली गावामध्ये इंग्रजीची शाळा चालवल्यानंतर आज माझ्या त्या इंग्रजी शाळेमध्ये जवळजवळ 1000 मुलं शिकतात. म्हणजे मी मराठी शिकवत नाही अशातला भाग नाही. माझ्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये आपल्या संस्कृतीतले सगळे सण साजरे केले जातात. मग त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांची जयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, टिळक जयंती असेल, टिळक पुण्यतिथी असेल, सावरकरांची जयंती असेल, सावरकरांची पुण्यतिथी असेल, ईद ए मिलनचा कार्यक्रम असेल, हे सगळे कार्यक्रम मी माझ्या शाळेमध्ये करतो. पण हे करत असताना मातृभाषा पहिली हे सगळ्यांचं मत आहे, पण इंग्रजी देखील बोलता आलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शिक्षणाला सामोरं जाता येईल. यासाठी अंगणवाडी आपण उघडली म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही. तर आपण पंचायत समितीच्या माध्यमातून हा ठोस निर्णय कधी घेतोय याच्याकडे देखील ग्रामीण भागाच्या सगळ्या लोकांचं लक्ष असणार आहे. आणि म्हणून हा निर्णय पंड्याशेठ आपल्या मीटिंगमध्ये आपण घ्यावा ही देखील सूचना माझा विनंती करून आज या अंगणवाडीचं.